पावसाचा रस्ते, रेल्वे वाहतुकीवर कोणताही परिणाम झाल्याचं सध्या तरी दिसत नाहीये. तर मुंबईला आज orange alert जारी केलाय, त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन प्रशासनाकडून केलंय. आत्ताची नेमकी मुंबईतली आणि उपनगरांमधली परिस्थिती काय आहे आणि रेल्वे, रस्ते वाहतुकीचे काय अपडेट्स आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय नेमकी आत्ताची मुंबईतली परिस्थिती आहे?
मुंबईत सध्या पहाटेपासूनच आहे तो पाऊस, जोरदार बॅटिंग पावसाची सुरू आहे. मुंबईला आज खरं तर orange alert देण्यात आलेला आहे. याशिवाय काही सकल भागांमध्ये हळूहळू आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मात्र वाहतुकीवर कोणताही परिणाम सद्यस्थितीत झालेला नाहीये. मात्र काय orange alert दिल्या कारणाने नागरिकांना देखील काळजीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याशिवाय 12 वाजून 40 मिनिटांनी समुद्रात उंच लाटा उसळणार आहेत. जवळपास 4.66 मीटरच्या लाटा असणार आहेत. यावेळी जर मुसळधार पाऊस पडला तर मुंबईमध्ये पाणी साचण्याची आणि मुंबई तुंबण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि अशा वेळी मुंबईकरांनी, नागरिकांनी आहे ते समुद्र किनारपट्टीवर जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना देखील केलेल्या आहेत.
बरोबर,
जोरदार वारा सुटलेला आहे. सकाळपासूनच पावसाची बॅटिंग आहे.
ठीक
याशिवाय उपनगरात देखील जोरदार पाऊस पडत आहे, त्यामुळे उपनगरात सध्या पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मात्र मुंबईत आता मात्र फक्त पाऊस सुरू झालेला आहे.
ठीक,
orange alert देण्यात आलेला आहे, त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.
अगदी बरोबर गिरीश.
याशिवाय 12, 12:30.
सध्या तरी मुंबईमध्ये तुम्ही जी दृश्य दाखवताय त्यातूनही लक्षात येते प्रचंड वाऱ्याचा वेग आहे. धन्यवाद तुर्तास संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईमध्ये केवळ पाऊस बरसतोय असं नाही तर वाऱ्याचाही प्रचंड वेग आहे. तर दुपारी समुद्राला उधाण येणार आहे, त्यामुळे या वेळेत जर पाऊस बरसत राहिला तर मग अनेक भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.